M M V theory and practical या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हीट इंजिनचे प्रकार याविषयी माहिती करून देणार आहे. तरी हा संपूर्ण व्हिडिओ पाहावा. तर या हीट इंजिनचे प्रमुख दोन प्रकार पडतात. तर एक आहे अंतर्गत ज्वलन म्हणजेच इंटरनल कंबशन इंजिन, दोन आहे बहिर्ज्वलन इंजिन म्हणजेच एक्सटर्नल कंबशन इंजिन. ज्या इंजिनमध्ये इंधनाचे ज्वलन सिलेंडरच्या आत होते त्यास इंटरनल कंबशन इंजिन असे म्हणतात. ज तर ज्या इंजिनमध्ये इंधनाचे ज्वलन हे सिलेंडरच्या बाहेर होते त्यास एक्सटर्नल कंबशन इंजिन असे म्हटले जाते. त्या अंतर्गत ज्वलनाच्या इंजिनचे कोणकोणते प्रकार पडतात? तर त्यामध्ये म्हणजे वापरण्यात येणाऱ्या म्हणजेच इंधनावरून प्रकार पडतात. तर एक आहे पेट्रोल इंजिन, दोन आहे डिझेल इंजिन, तीन आहे गॅस इंजिन. आता स्ट्रोकच्या संख्येवरून पडणारे प्रकार म्हणजेच two stroke engine, four stroke engine. आणि ज्वलन पद्धतीवरून पडणारे प्रकार म्हणजेच तर स्पार्क इग्निशन इंजिन, दोन आहे कॉम्प्रेशन इग्निशन इंजिन. सिलेंडरच्या संख्येवरून पडणारे प्रकार म्हणजेच सिंगल सिलेंडर इंजिन आणि मल्टी सिलेंडर इंजिन. आणि सिलेंडरच्या मांडणीवरून पडणारे प्रकार म्हणजेच inline engine, T type engine, opposed type engine आणि रेडिकल इंजिन. त्यानंतर आपल्याला वाल्वच्या रचनेवरून पडणारे प्रकार म्हणजेच I head किंवा overhead engine, L head engine, head engine, L head engine, त्यानंतर एच हेड इंजिन आणि टी हेड इंजिन. तर अशा प्रकारे वाल्वच्या रचनेवरून प्रकार पडतात. तर कुलिंग पद्धतीवरून पडणारे प्रकार म्हणजेच एअर कूल्ड इंजिन, दोन आहे वॉटर कूल्ड इंजिन. अशा प्रकारे तुम्हाला हीट इंजिनचे प्रकार याची संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून दिलेली आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या YouTube channel M M theory and practical या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.